मनसेची दादर फुल मार्केटची मनसेची दहीहंडी या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि या आयोजनात फारच सुंदर असं सहकार्य सर्व गोविंदा पथकाकडून मिळतंय. त्याचप्रमाणे दादर विभागातील व आसपासच्या विभागातील व उपनगरातून दादरमधील खास करून हंडी पाहायला आलेले सर्व आमचे रसिक तसेच टीव्हीवर घरात राहून युट्यूबवर सुद्धा आम्हाला जे पाहतायत लोक त्यांचे सुद्धा दादर फुल मार्केट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेच्या वतीने आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. दरम्यान हर हर महादेव यांचा थर सज्ज झालेला आहे. पुढील गोविंदा पथक शिवमुद्रा, त्याच्यानंतर आशीर्वाद गोविंदा पथक आपण तयार राहायचं आहे. शिवमुद्रा गोविंदा पथकानंतर आपला नंबर असेल, लक्षात ठेवायचा आहे.
ए भावा भावा मध्ये नको हात घालू भावा.
आशीर्वाद शिवमुद्रा नंतर एक, दोन आणि तिसरा थर गेलेला आहे हर हर महादेव. हर हर महादेव. अरे बोल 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 बजरंग बली की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक, दोन, तीन, चार कडक, सात थराचा प्रयत्न हर हर महादेव या गोविंदा पथकाकडून पाहायला मिळतोय. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. पाचवा थर कडक उभा राहिलाय, सहावा सुद्धा, आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि यशस्वी असे सात थर. वारे माझ्या पट्ट्या, फारच सुंदर अशी सलामी दिलेली आहे, मंच सलामी दिलेली आहे या पट्ट्याने. सात थर लावून फारच सुंदर असा पराक्रम केलेला आहे. सकाळच्या सत्रापासून आता दुपारपर्यंत आपण पाचवा गोविंदा पथक बघतो ज्याने सात थराची सलामी देऊन दादर मनसे दादर फुल मार्केट.
ज्या मंडळांना घाई आहे त्यांनी थोड्या वेळानंतर आलात तरी चालेल. एका वेळेला एकच थर लागणार, कोणी घाई गडबड करायची नाही. दोन्ही क्षेपकाला संपर्क केल्याशिवाय कुठल्या मंडळांनी थर लावायचं नाहीये. सुंदर, अतिशय सुंदर. गोवादेवी माते की बोल बजरंग, अरे बोल बजरंग. सुंदर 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 असे पाच थर. दादा उतर ना आता, आता काय फिरवताय?
फिरता गोविंदा. जय संतोषी माता.
शाबास, नियमाचं पालन करून चौदा वर्षावरील प्रॉपर. शाबास, मस्त कडक सलामी. Har Har Mahadev गोविंदा पथकाची. सावकाश उतरायचं आहे. सर्व खाली उतरल्यानंतर डीजे वाजला पाहिजे. शाबास, मस्त.
जिजाऊंचा सन्मान तर करावाच लागेल आपल्याला, पण सोबत एक मशाल पण घ्यावी लागेल. हा काय?
काय केलं? असं केलं, काय केलं त्यांनी? बासरी वाजवली ना? हा, मग ठीक आहे. ते मागच्या बिल्डिंगवाले आले होते मगाशी, धनुष्यबाण कोण मारतोय गडी गडी, असं असं करून असं असं काहीतरी.
मच गया शोर.
हर हर महादेव, हर हर महादेवने लावलेले आहे तिथे थर लावतात ते थर. आता सहा थर लावलेले आहेत, सहा थर लावायची तयारी करतात आहेत. त्याच्यानंतर
ट्रॅफिक क्लिअर करून घ्यावे. हर हर महादेव गोविंदा पथक सहा थराची सलामी सलामी देत आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा थराची सलामी दिलेली आहे. सुंदर सुंदर. साईराम गोविंदा पथक एका साईडला येऊन उभे राहा तुम्ही. साईराम गोविंदा पथक.